आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
माझ्या प्रिय मित्रांनो, साष्टांग नमस्कार. मी आत्मविश्वास बोलतोय. खरं तर मी तुमच्या मन नावाच्या देवघरात वास्तव्याला असतो, पण गेल्या एक वर्षापासून कोरोना आला आणि हळू तुमच्या मनातील माझी हक्काची जागा तुम्ही भीतीला दिलीत आणि अलगद मला विसरूनही गेलात. म्हणून आज या पत्राच्या माध्यमातून तुमच्याशी मुक्त असताना संवाद साधतोय. खरं तर सृष्टीच्या उत्पत्तीपासून मी अस्तित्वात आहे. देव असो वा दानव, स्त्री असो वा पुरुष, प्रत्येकात माझी सदैव वस्ती असते. पण गेल्या एक वर्षापासून कोरोनानं जणू काही भीतीताईशी दोस्ती केली आणि मास्क न वापरणं, सॅनिटायझर, सोशल डिस्टन्सिंगचं पालन न करणं अशा आपल्या चुकांमुळं कोरोना नावाच्या राक्षसानं देशात थैमान घातलं आणि तुमच्या मनातील माझी हक्काची जागा भीतीताईनं अलगद बळकावली. आणि तेव्हापासून मी काहीसा पोरका झालो बरं. आता तुमच्या मनाच्या देवघरात मी नसतो म्हणे, हल्ली भीती राहते तेथे. दोष तुमचा आहे असंही नाही म्हणा, सध्याची परिस्थिती ही तशीच आहे. आजच्या तारखेपर्यंत जवळपास एक वर्ष उलटून गेलंय. कोरोनाचा हाहाकार आता शहरातून गाववस्त्यापर्यंत येऊन पोचलाय. श्वास घ्यायला वेळ नाही असं म्हणणारा आणि घड्याळाच्या काट्याप्रमाणे निरंतर धावणारा माणूस अचानक गाडीचा हँडब्रेक ओढल्यासारखा स्तब्ध झालाय. अहो, श्वास घ्यायला वेळ नाही असं म्हणणारा, टेंभा मिरवणारा माणूस आज मात्र श्वास घेता यावा म्हणून स्तब्ध होऊन घरात बसलाय. किती मजेशीर आहे नाही? जसा माणूस स्तब्ध झालाय तसाच त्याचा व्यवसाय, व्यापार आणि पर्यायानं व्यवहारही ठप्प झालाय. भविष्याच्या गरजेपोटी पोटाला चिमटा घेऊन भरलेली बँकेची पासबुक सुद्धा आता पुरती वर्षभरात मोकळी झालीत आणि घरातील चाळीस हजार खर्च करून बांधलेलं ट्रॉली किचन सुद्धा आता खळखळ वाजू लागलंय. डब्यात काही राहिलंच नाही म्हणून आता बायकोचं भांडणही कानात गाजू लागलंय. तळलेलं खाण्याची जिभेला लागलेली चटक सुद्धा आता शांत झालीय, कारण घरामध्ये तेलाची फोडणी भाजीला मोजून मापून देण्याची आता मात्र वेळ आली. या साऱ्या परिस्थितीत सर्वसामान्य माणूस आज मेटाकुटीला आला. काय होणार या विवंचनेत तुम्ही रात्र रात्रभर जागताय ना? अरे वेड्या, पण तू हा विचार का नाही केलास की अशा भयानक परिस्थितीत परप्रांतीयांना गावी जाताना किती हाल वाट्याला आले? तू तर याही परिस्थितीत तुझ्या लेकरा बाळांसोबत अर्धपोटी का होईना सुरक्षित घरात आहे. अरे बाळा, उगाच मनाची चलबिचल करून दुःखी होऊ नकोस. हेही दिवस निघून जातील रे गड्या, तू फक्त खचू नकोस. मान्य आहे, सध्याचा काळ खूप वाईट आहे. व्यवसायाची, नोकरीची खात्री नाही. जगू की मरू हेच तुला आता समजत नाही. अजूनही मग भक्कम औषध सापडेल असं अजून तरी काय दिसत नाही. कोरोना झाला तर मदत मिळेल असं आता मात्र वाटवत नाही, म्हणून धास्तावलंस ना? पण वेड्या, हाच तो काळ आहे जो तुला वास्तव जीवन सांगतोय. नीट डोळे उघडून तर पहा.
करोडो रुपयांची गाडी सुद्धा वर्ष झाले उभी आहे. मोठेपणा, बडे जाव यासारख्या अंधश्रद्धा आहेत. अन्न, वस्त्र, निवारा हीच मूलभूत आणि वास्तव गरज आहे, याचीच ही आता साध आहे. भीतीचा चष्मा काढून तर पहा. अरे लाखो रुपयातही न होणारी लग्न अवघ्या काही पैशात होत आहेत. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला पोरीचा बाप आता मात्र आनंदानं मोकळा श्वास घेत आहे. स्वच्छतेची सवय लागल्यानं इतर आजारांसाठी हॉस्पिटलचा खर्च तुझा आता शून्यात आहे. सिनेमागृहात चित्रपट पाहण्यात खरी मजा ही पोकळ संकल्पना तुझ्या मनातून आता धुळीस मिळालेली आहे. पिझ्झा बर्गरवर ताव मारणारी तुझी लेकरं कडधान्य सुद्धा आता आवडीनं खाताय. करोडो रुपये खर्चून स्वच्छ होणाऱ्या नद्या आज एक रुपयाही खर्च न करता खळखळून वाहत आहे. रस्ते सुनसान असल्यानं प्रदूषणाचे नाही बरं, तर पावसाचे ढग मनसोक्त बरसत आहे. प्रत्येकजण सांगत होता रे तू थोडं थांबायला हवंस. मनातून सांग बरं, तुला विश्रांतीची गरज होतीस ना? थांबला नाहीस हा भाग मात्र पण वेगळा. ही संधी आता तुला चालून आली आहे आणि यातच भविष्यातील मंदी पाहून धास्तावतोय, एकांतात रडतोस. अरे वेड्या, हेही दिवस निघून जातील रे, तू फक्त खचू नकोस. कोरोनानं माणूस मरतो हे मनातून पहिलं काढून टाक आणि कोरोना तुला जीवन शिकवतोय ही खुणगाठ पहिल्यांदा मनाशी बांध. कोरोना शत्रू मोठा आहे रे, पण त्यावर मास्क, सॅनिटायझर आणि सोशल डिस्टन्सिंग या शस्त्रासमोर तो फारच छोटा आहे. कोरोना खरंच छोटा आहे रे, फक्त मनातून त्याला मोठं करू नकोस. हेही दिवस निघून जातील रे गड्या, तू मात्र खचू नकोस. ज्यांचा हातावर पोट त्यांनी कसे रे वर्ष काढलं असेल? ज्यांना सकाळीच काम केल्यानंतर रात्री जेवण करता येतं त्यांचे कसे रे दिवस गेले असतील? दुकानात माल पडून त्यासाठी घेतलेलं कर्ज वरून याही परिस्थितीत छोट्या दुकानदारांचे किती रे हाल झाले असतील. पण लक्षात ठेव, देवानं दिलेले तुझे दोन्ही हात भक्कम आहे. अरे वेड्या, हीच तुझ्या जीवनातली सगळ्यात मोठी रक्कम आहे, सगळ्यात मोठी रक्कम आहे. असे कित्येक कोरोना, असे कित्येक लॉकडाऊन येतील आणि जातील रे. फक्त भीतीला दूर करून नीट डोळे उघडून तर पहा. या सगळ्यांना पुरून उरणारा तू एक माणूस आहेस, तू एक माणूस आहेस. कोरोना झालं की संपलं सारं असा विचार कधी करू नकोस. कोरोना झालं ठीक आहे, पण त्यासोबत येणाऱ्या भीतीला मात्र तुझ्या आत येऊ देऊ नकोस. कारण कोरोनानं कमी रे, पण कोरोना सोबत आलेल्या भीतीनेच अधिक माणसं मेली आहेत रे. आता राहिला विषय त्या लॉकडाऊनचा. लॉकडाऊन आलं म्हणजे संपलं सारं ही घाणेरडी मानसिकता सोडा रे. सूर्यास्त म्हणजे शेवट नसतो बरं, तर सूर्योदयापूर्वी ती मिळालेली एक संधी असते. लॉकडाऊन तेच आहे ना. तसाही लॉकडाऊन हा काही अलीकडचा शब्द नाही बरं. मंथरा कैकईच्या मनातील वाईट विचारांच्या विषाणूमुळे श्री रामचंद्रांना चौदा वर्षाचा लॉकडाऊन सहन करावा लागलाच ना. पण त्यांनी तो लॉकडाऊन मध्ये मला म्हणजे स्वतःतील आत्मविश्वासाला सोबत घेऊन रामायणाचा सुवर्ण अध्याय लिहिलाच ना. लॉकडाऊन पूर्वी ते श्रीराम होते, लॉकडाऊन नंतर अयोध्यापती श्रीराम झाले. आळंदीतील धर्म मार्तंडांच्या वाईट विचारांच्या विषाणू ज्ञानोबारायांच्या काळजाला स्पर्श करून गेलाच ना. तेव्हा काही काळासाठी का होईना, पण झोपडीचा दरवाजा बंद करून ज्ञानोबारायांनी स्वतःला लॉकडाऊन केलंच होतं ना. पण लॉकडाऊन संपलं म्हणजे ताटी उघडली तेव्हा मात्र ज्ञानोबारायांचे महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय झाले होते हे सदैव लक्षात ठेवा. पावसाळ्याच्या दिवसात सलग चार महिने सिद्धी जोहरनं शिवरायांना पन्हाळ्यात बंदिस्त केलं. शिवराय चार महिने lockdown मध्ये होते, पण याच lockdown मध्ये शिवरायांनी असे काही नियोजन केले की lockdown मधून बाहेर पडल्यानंतर इतिहासालाही इतिहास लिहिण्यास पानं कमी पडली. स्वराज्याचा अग्निकुंड पेटून उठला आणि शिवराय छत्रपती झाले. lockdown अनेकांच्या जीवनात आलं, पण त्या त्या वेळेस या सर्वांनीच सदैव मला म्हणजे स्वतःतील आत्मविश्वासाला सोबत ठेवलं. बाळांनो, आज या lockdown मध्ये मात्र तुम्ही मला दूर केलं आणि माझी तुमच्या मनातील हक्काची जागा भीतीला दिलीत म्हणून तर आज भयग्रस्त झालात ना. मला सोबत घेतलं म्हणून तर एका आईनं मतिमंद असणाऱ्या थॉमसला घडवलं. मला सोबतीला घेतलं म्हणून तर सचिन तेंडुलकर क्रिकेटचा देव झाला. मला सोबतीला घेतलं म्हणून तर नील आर्मस्ट्रॉंगनं चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं. मला सोबतीला घेतलं म्हणून तर सारं संपलं असं म्हणणाऱ्या जगाला अरुणिमा सिंहानं पुन्हा चकित केलं. मला सोबतीला घेतलं म्हणून तर स्वतःचं घर विकत खशाबा जाधवांनी भारताचं राष्ट्रगान पहिल्यांदा ऑलिम्पिकमध्ये जगाला ऐकायला भाग पाडलं. मला सोबतीला घेतलं म्हणून तर पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या धीरूभाईंनी जगातील सर्वांच्या नजरा स्वतःकडे रोखायला रिलायन्सच्या माध्यमातून भाग पाडलं. अशी अगणित मला सतत सोबत ठेवणाऱ्या मित्रांची उदाहरणं देता येतील रे, ज्यांनी शून्यातून स्वतःचं आढळ असं विश्व निर्माण केलं. तुम्ही शून्यात तर नक्कीच नाही, शून्याच्या फार पुढे आहात. आता फक्त गरज आहे या lockdown मध्ये या क्षणाला तुमच्या मनातील जी माझी जागा तुम्ही भीतीला देऊन भयग्रस्त झालात ती जागा भीतीला बाहेर काढून पुन्हा मला देण्याची. मनाच्या दारावर वाट पाहतोय बरं, खूप झालं. भीतीला मनातून बाहेर ढकलून द्या आणि आत येण्याची फक्त माझी आता वाट मोकळी करून द्या. मग पहा चमत्कार, एकमेकांच्या सोबतीनं नैराश्याला तिलांजली देत पुन्हा त्याच ताकदीनं त्याच हिमतीनं स्वतःचं विश्व भरण्यासाठी आपण मिळून प्रयत्न करूयात. ठणकावून सांगूयात कोरोनाला, ठणकावून सांगूयात या वाईट काळातील परिस्थितीला. तुम्हाला थांबू शकतो पण मागं नाही फिरू शकत. तुम्हाला संपू शकतो पण मी संपू नाही शकत. तुम्हाला रडू शकतो पण मी रडत नाही राहू शकत. तुम्हाला मागे ओढू शकतो पण मी पराजित नाही होऊ शकत. तुम्हाला lockdown मध्ये पुन्हा पुन्हा अडकवू शकतो पण लक्षात ठेव, मी कधीच लॉक नाही होऊ शकत. तुम्हाला पाडू शकतो पण मला माहिती आहे मी पुन्हा घडू शकतो, कारण मी एक माणूस आहे, मी एक माणूस आहे. आणि माझ्या सोबतीला, माझ्या दडलेला माझा मित्र आत्मविश्वास सदैव माझ्या सोबत आहे. आणि मास्क, सॅनिटायझर, जिद्द, चिकाटी आणि कष्टाची तयारी ही सारी या लढाईतील माझ्या भात्यातील बाण आहेत.
एवढं ऐकून जर थंड पडला असाल तर समजून जा, हे पत्र तुमच्यासाठी नाहीच मुळी. कारण हे पत्र राखेतून पुन्हा पुन्हा पेटून उठणाऱ्या माणूस नावाच्या माझ्या मित्रासाठी आहे. मला सोबतीला घेऊन पुन्हा एकदा भरारी घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येकासाठी आहे. मी तुमच्या मनाच्या दारावर उभा आहे बरं, वाट पाहतोय तुम्ही भीतीला दूर करून मला कधी बोलावता याची. तुमच्या मनात दडलेला तुमचाच मित्र आत्मविश्वास.